चला मुलांनो, आज बघूया एक सुंदर कविता, फुलांसारखी गोड आणि फुलपाखरांसारखी रंगीबेरंगी.
छान दिसते फुलपाखरू या वेलीवर, फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू. पंख चिमके निळा फळे, हळू गिरणे झुलते फुलपाखरू. डोळे बारीक करीती लुक लुक, गोल मानी जळते फुलपाखरू. मी हळू जाता येईना हाता, दूरच ते उडते फुलपाखरू.
कविता संपली, पण फुलपाखरांसारखं हे सौंदर्य मनात उरलं ना? जसं फुलपाखरं प्रत्येक फुलावर थांबतं, तसं तुम्हीही प्रत्येक क्षणात आनंद शोधा. गोड बोलत राहा, हसत राहा आणि स्वप्नांमागे उडत राहा, फुलपाखरांसारखं. मुलांनो, अजून अशा सुंदर मराठी कविता पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राइब करा.